बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. मे महिन्याच्या 11व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील आता अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता मे महिन्याचा 11वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आता 15 जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. आता राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता 3 टप्प्यांमध्ये मे महिन्याचा 11वा हप्ता आता वितरित करण्यामध्ये येणार असून यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्य सरकारने 15 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील 15 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. थेट आता डेबिटच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असून आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापोटी राज्य सरकारने तब्बल 3000 कोटी रुपयांचा निधी आता मंजूर केला असून साधारणतः आता 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की आता राज्य सरकारने देखील अतिशय महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी उचललं असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापोटी तब्बल 3000 कोटी रुपयांची रक्कम जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. त्याचबरोबर आता राज्य सरकारने 15 जिल्हे आणि बँकांची यादी या ठिकाणी जाहीर केली असून या बँकांपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती आता मे महिन्याचा 11वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आता बँकांची देखील यादी या ठिकाणी जाहीर झाली असून कोणत्याही एका बँकेमध्ये तुमचं जर अकाउंट असेल तर आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. सोबतच आता जिल्ह्यांची देखील यादी या ठिकाणी जाहीर झाली असून आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या बँक अकाउंटवरती आता मे महिन्याचा 11वा हप्ता जमा होत आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता तुमचा देखील मोठा फायदा होणार आहे. त्यापूर्वी आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अजून 2 महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतले असून आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या हप्त्यासोबत लगेचच गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. सोबतच आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपयापर्यंत देखील आता अर्थसहाय्य करत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांचा लाभ कसा घ्यायचा ते देखील मी पुढे सांगणार आहे. त्याचबरोबर एकूण 40,000 रुपयांचे अर्थसहाय्य आता राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना करत आहे आणि तुम्हाला देखील एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी आता काय करायचं आहे जेणेकरून तुमच्या देखील बँक खात्यावरती एकूण 40,000 रुपयांची रक्कम जमा होईल ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुम्ही जर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत गेला तर तुमचा अतिशय महत्त्वाचा आणि मोठा फायदा या ठिकाणी होणार आहे. फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला.
त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या. आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा निर्णय घेतला आहे. यामध्ये आता राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे असतील यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 11व्या हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 10 हप्ते जमा झाले असून आता मे महिन्याचा 11वा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींमधून उपस्थित केला जात होता. मात्र अखेर आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता 3 टप्प्यांमध्ये 11व्या हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार असून आता पहिल्या टप्प्यासाठी राज्य सरकारने 15 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली असून आता हे 15 जिल्हे कोणते आहेत ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता राज्य सरकारने 15 जिल्हे या ठिकाणी जाहीर केले असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील 15 जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता 3 टप्प्यांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींसाठी 3 दिवस अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आता या 3 दिवसांमध्ये कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. आता कोणत्या बँकेमध्ये आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये मे महिन्याचा 11वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता यामध्ये पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की SBI बँकेचा समावेश पाहायला मिळत आहे. आता SBI बँकेमध्ये देखील सर्वात आधी मे महिन्याचा 11वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता SBI धारक लाडक्या बहिणींना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. जर तुमचं देखील आता SBI बँकेमध्ये अकाउंट असेल तर आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला एक मॅसेज येणार आहे आणि त्या मॅसेजमध्ये 1500 रुपयांचा हप्ता जमा झाला असा तुम्हाला मॅसेज येणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता SBI बँकेमध्ये देखील सर्वात आधी मे महिन्याचा 11वा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे आता SBI धारक लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज पडणार नाही. आता दुसरी जी बँक आहे ती असेल बँक ऑफ बरोडा आहे. त्यानंतर बँक ऑफ इंडिया आहे. या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याचा 11वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच गॅसचे देखील 830 रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता गॅस योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी काय करायचं आहे, जेणेकरून तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासोबत गॅसचे देखील 830 रुपये जमा होतील ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये हप्त्याची रक्कम वर्ग करण्यामध्ये येणार आहे आणि एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी देखील काय करावं लागणार आहे ते देखील मी पुढे सांगणारच आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला.
आता त्यानंतरची बँक आहे ती आहे पंजाब नॅशनल बँक असेल. या देखील बँकेमध्ये आता हप्त्याची रक्कम वर्ग करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर युनियन बँक ऑफ इंडिया या देखील बँकेमध्ये आता हप्त्याची रक्कम सर्वात आधी जमा होणार आहे. त्यानंतर कॅनरा बँक असेल, या देखील बँकेमध्ये आता हप्ता वाटपासाठी मंजुरी मिळाली असून आता कॅनरा बँकेमध्ये देखील मे महिन्याचा 11वा हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र असेल, या देखील बँकेमध्ये हप्त्याची रक्कम सर्वात आधी जमा होत आहे. तुमचं बँक अकाउंट कोणत्या बँकेमध्ये आहे कमेंट करून नक्की कळवा. त्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया असेल. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता HDFC bank आहे, ICICI bank आहे, त्यानंतर कोटक महिंद्रा बँक असेल, येस बँक असेल आणि ॲक्सिस बँकेमध्ये देखील आता हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँक असेल, त्यानंतर इंडियन बँक असेल, त्यानंतर IDBI bank असेल, त्यानंतर UCO bank असेल, या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी पोस्ट देखील बँकेमध्ये आता सर्वात आधी मे महिन्याचा 11वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता पोस्टधारक लाडक्या बहिणींना देखील मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. त्यानंतर 830 रुपयांच्या लाभासाठी म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी काय करावं लागणार आहे आणि त्यानंतर 39,000 रुपयांच्या लाभासाठी काय करावं लागणार आहे, जेणेकरून तुमच्या देखील बँक खात्यावरती 39,000 रुपयांची रक्कम जमा होईल ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता सर्वात आधी कोणत्या 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता फक्त या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. आता पहिला जो जिल्हा आहे तो आहे बीड. बीड जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. या देखील जिल्ह्यामध्ये आता सर्वात आधी म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये मे महिन्याचा 11वा हप्ता जमा होणार आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. त्यानंतर जालना असेल, त्यानंतर बुलढाणा जिल्हा आहे, यवतमाळ जिल्हा आहे, त्यानंतर चंद्रपूर, नागपूर या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी जळगाव, धुळे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी पुणे असेल, सोलापूर असेल, या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा होणार आहे. त्यानंतर रायगड असेल, रत्नागिरी असेल, या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता या ठिकाणी देखील लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. त्यानंतर पालघर असेल, ठाणे असेल, या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर इकडे नाशिक असेल, धुळे असेल, या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. त्यानंतर अमरावती देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. अकोला असेल, या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता पहिल्या टप्प्यामध्ये साधारणतः 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील 15 जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता टप्प्याटप्प्याने लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता तुम्हाला देखील कसलीच काळजी या ठिकाणी करण्याची गरज नाही. आता कोणत्या बँकेमध्ये आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये मे महिन्याचा 11वा हप्ता जमा होणार आहे ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता गॅस सिलेंडर योजनेचा म्हणजेच की मे महिन्याच्या हप्त्यासोबत लगेचच गॅस सिलेंडरचा हप्ता कसा मिळवायचा ते आपण सविस्तर पाहूयात. आणि त्यानंतर आता सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना 40,000 रुपयांचे वाटप करत आहे आणि हे 40,000 रुपयांचा लाभ घेण्यासाठी देखील तुम्हाला काय करायचे आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर सर्वात आधी आता मे महिन्याच्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी आता काय करावे लागेल ते आपण पाहूया. आता फक्त स्क्रीनवरती लक्ष देत चला. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे देखील आता पैसे मिळणार आहेत. तर आता राज्य सरकारने महत्त्वाची घोषणा केली असून आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येणार आहे. याच्यासाठी काय करायचं आहे ते देखील सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता वार्षिक 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत, म्हणजेच की आता 3 हप्ते मिळणार आहेत. यामध्ये आता पहिला जो हप्ता आहे तो म्हणजेच की 830 रुपयांचा आहे, दुसरा देखील हप्ता 830 रुपयांचा आणि तिसरा देखील हप्ता 830 रुपयांचा. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर साधारणतः 2490 रुपयांचा लाभ आता म्हणजेच की आता तुम्हाला मिळणार आहे. गॅस सिलेंडर योजनेअंतर्गत आता वार्षिक तुमच्या बँक खात्यावरती 2490 रुपये जमा होणार आहेत. यामध्ये पहिला हप्ता असेल 830 रुपयांचा, दुसरा हप्ता असेल 830 रुपयांचा आणि तिसरा देखील हप्ता 830 रुपयाचा असेल. अशी रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असून आता पहिला टप्पा म्हणजेच की पहिला हप्ता आता तुमच्या बँक खात्यावरती एकूण 830 रुपयांचा आता जमा करण्यामध्ये येणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत ही रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता 830 रुपयांचा आता जमा होणार आहे. मात्र याच्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे. हे एक छोटंसं काम केलं की लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये म्हणजेच की पहिल्या हप्त्याचे 830 रुपये जमा होतील. आता याच्यासाठी काय करायचं आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता याच्यासाठी तुम्हाला आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला नोंदणी करणे आवश्यक आहे. म्हणजेच की तुम्ही अर्ज देखील करू शकता. याच्यासाठी तुम्ही गॅस एजन्सीमध्ये देखील चौकशी करू शकता किंवा तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन या संदर्भामध्ये चौकशी करू शकता. तुम्ही जर आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही जर नोंदणी केली किंवा अर्ज केला की लगेचच तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच की एकूण 830 रुपयांचा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. असे वार्षिक तुम्हाला आता 3 हप्ते देण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता वार्षिक तुम्हाला 2490 रुपयांचा लाभ मिळणार आहे. यामध्ये 3 हप्ते अशी रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. याच्यासाठी फक्त तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला नोंदणी करायचा आहे, म्हणजेच की अर्ज करायचा आहे. हा अर्ज केल्यानंतर तुम्ही जर लाभासाठी पात्र ठरलात तर तुमच्या बँक खात्यावरती 830 रुपये, 830 रुपये आणि 830 रुपये असे 3 हप्ते वार्षिक जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की वर्षाचे तुम्हाला 2490 रुपये आता मिळणार आहेत. त्यानंतर आता गॅस सिलेंडर योजनेचा लाभ कसा मिळवायचा ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी आता काय करावं लागणार आहे आणि राज्य सरकार आता कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयांचे अर्थसहाय्य करत आहे ते आपण पाहूयात. आणि त्यानंतर आता मे महिन्याचा 11वा हप्ता तुमच्या जिल्ह्यामध्ये केव्हा आणि किती वाजता जमा होणार आहे ते आपण शेवटी पाहूयात. तर फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुम्हाला देखील आता 40,000 रुपये कसे मिळतील ते आपण पाहत आहोत. आता राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा यांनी आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची घोषणा या ठिकाणी घेतली असून आता लाडक्या बहिणींना 40,000 रुपयापर्यंत आता कर्ज देण्यामध्ये येणार आहे. यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. विशेष बाब म्हणजे हे 40,000 रुपयांचे कर्ज तुम्हाला आता परतफेड करण्याची देखील गरज पडणार नाही. आता सर्व काही मी सांगत आहे, फक्त लक्षपूर्वक ऐका. आता तुम्हाला जर छोटा व्यवसाय सुरू करायचा असेल, छोटा किंवा मोठा व्यवसाय सुरू करायचा असेल तर याच्यासाठी आता राज्य सरकार तुम्हाला कर्ज देत आहे. एकूण 40,000 रुपयापर्यंत आता तुम्हाला कर्ज मिळणार आहे. या म्हणजेच की याचा उपयोग म्हणजे तुम्हाला जर छोटा व्यवसाय सुरू करण्यासाठी हे अर्थसहाय्य आता मिळणार आहे. याच्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. तुम्हाला अधिकृत आता वेबसाईटवरती म्हणजेच की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्ही अर्ज करू शकता. तो अर्ज केल्यानंतर तुम्हाला देखील एकूण 40,000 रुपयांचा आता लाभ मिळेल आणि हे कर्ज म्हणजेच की 40,000 रुपयांचे कर्ज आता तुम्हाला देण्यामध्ये येणार आहे. विशेष बाब म्हणजे हे 40,000 रुपये तुम्हाला आता परतफेड करण्याची गरज पडणार नाही. जो लाडकी बहीण योजनेचा महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता येईल तोच आता ही रक्कम परतफेड करणार आहे. म्हणजेच की तुम्ही जर 40,000 रुपयांचे कर्ज घेतले त्यानंतर ही रक्कम परतफेड करण्यासाठी जो लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता येईल तो तसंच आता बँकेकडे वळवला जाईल. म्हणजेच की तुम्हाला हे 40,000 रुपयांचे कर्ज परतफेड करण्याची गरज पडणार नाही. तुम्हाला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर याच्यासाठी तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्ही अर्ज करू शकता. हा अर्ज केल्यानंतर तुमच्या देखील बँक खात्यावरती एकूण 40,000 रुपयांची म्हणजेच की आर्थिक रक्कम जमा करण्यामध्ये येईल. म्हणजेच की तुम्हाला जर आता व्यवसाय सुरू करायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळू शकतो. आता हे कर्ज एकूण 40,000 रुपयांचे कर्ज मिळणार आहे. याच्यासाठी आता काय पात्रता आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती फक्त लक्ष देत चला. आता अर्ज करताना कोणत्या व्यवसायासाठी कर्ज हवे त्याची पूर्ण तपशील आता तुम्हाला द्यावी लागणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर तुम्हाला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला एकूण 40,000 रुपये मिळणार आहेत आणि ही रक्कम तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही. लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता ही रक्कम आता परतफेड करणार आहे.
या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आता या कर्जाचे मासिक हप्ते त्या महिलांना मिळणाऱ्या 1500 रुपयांच्या रकमेमधूनच थेट बँकेकडे भरले जाणार आहेत. त्यामुळे आता महिलांवर आर्थिक म्हणजेच की अतिरिक्त आर्थिक भार पडणार नाही, म्हणजेच की तुम्हाला आता काही अडचण येणार नाही. तुम्ही जर 40,000 रुपयांचे कर्ज घेतले तर ही रक्कम तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही. लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचाच हप्ता ही रक्कम पुन्हा परतफेड करणार आहे. आता या योजनेतून आता लाभ घेण्यासाठी काही पात्रता आणि अटी आहेत. यामध्ये आता तुमचे वय 21 ते 65 वर्ष दरम्यान असावे म्हणजेच की असावे लागणार आहे. त्यानंतर आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुम्ही महाराष्ट्राची नागरिक असावे लागणार आहेत. त्यानंतर वार्षिक कुटुंब तुमचे 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे. तुमचे जर 2.5 लाखांपेक्षा उत्पन्न असेल तरच तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये कार आहे किंवा कोणी सदस्य शासकीय नोकरीमध्ये आहेत त्यांना या योजनेपासून वगळले जाणार आहे. म्हणजेच की तुमच्या घरामध्ये जर कार असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत किंवा तुमच्या घरामध्ये कोणी सदस्य शासकीय नोकरीमध्ये असेल तर तुम्ही देखील या लाभापासून वगळले जाणार आहेत. जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या घरामध्ये कार असणे म्हणजेच की कार नसणे आवश्यक आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजना केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित राहिलेली नाही. सरकारच्या नव्या निर्णयामुळे आता महिलांना स्वतंत्र व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळणार आहे. म्हणजेच की आता 40,000 रुपयांपर्यंत लाडक्या बहिणींना आता कर्ज देण्यामध्ये येणार आहे. यामुळे आता राज्यातील अनेक महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतात. जर तुम्ही देखील योजनेच्या लाभासाठी पात्र ठराल तर तुमच्या बँक खात्यावरती एकूण 40,000 रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे आणि ही रक्कम तुम्हाला परतफेड देखील करण्याची आता गरज पडणार नाही. आता लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती केव्हा जमा होणार आहे त्या संदर्भात देखील आता महत्त्वाची माहिती समोर येत आहे. आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापोटी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी तुमच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता अवघ्या काही कालावधीमध्ये म्हणजेच की तुमची प्रतीक्षा संपली आहे. आता अवघ्या काही कालावधीमध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. मात्र याच्यासाठी आता तुम्हाला काही महत्त्वाचे कामे करून घेणे आवश्यक आहे. यामध्ये जर तुम्ही KYC नसेल केली तर तात्काळ करून घ्या, कारण की KYC केले की लगेच तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. जर KYC केलेली असेल तर काहीच काळजी करण्याची गरज नाही. दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. जर लिंक असेल तर काहीच काळजी करण्याची गरज नाही, मात्र जर लिंक नसेल तर तात्काळ करून घ्या, कारण की आता हप्ता वाटप होतच आहे. त्यासाठी म्हणजेच की मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी तुम्हाला eKYC करणे आणि तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.